नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
मॅडम, मी आपल्या न्यूज चॅनलचं या ठिकाणी आभार मानू इच्छितो, कारण आता सध्या जे राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांना अपेक्षित असाच व्हिडिओ किंवा अपेक्षित अशीच बातमी लावणारे बरेच पत्रकार बांधव आपण पाहतात, पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी येऊन किंवा शेतावर शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आमच्या शेतकऱ्यांच्या व्यथातून मांडण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी मी सर्वांना पहिले तर पत्रकार बांधवांचे आभार मानू इच्छितो आणि टाळ्या वाजून तुमचं अभिनंदन करू इच्छितो. महत्त्व मॅडम, हे या ठिकाणी सांगायचं की जे नैसर्गिक आपत्ती असती याला सरकार जबाबदार नसतो, परंतु नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या हानीतून शेतकऱ्याला कसं बाहेर काढायचं, सावरायचं, तर त्यासाठी सरकार हा अधिकारी असतो किंवा जबाबदार असतो. कारण लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली ही लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेने आपल्याला त्या ठिकाणी पदावर बसवलेलं आहे. परंतु घरचा कारभारी जर व्यवस्थित कारभार करत नसेल तर काबाड कष्ट करून एक एक रुपया जमा करून घरातल्या सदस्यांनी कारभाराच्या हातात पैसे दिलेले असतात, त्याचा व्यवहार आणि त्याचा विनियोग कसा लावायचा हे कारभाराच्या हातात असते. नाही तर घरचे जर माणसं पलटले तर त्याला एका दिवसात घरातून बाहेर हाकलून देऊ शकतात आणि दुसरा कारभारी करू शकतात. म्हणून अशी योजना या ठिकाणी राज्यघटनेच्या माध्यमातून अधिकार बाबासाहेबांनी आम्हाला दिलेले आहेत, तर भविष्यकाळामध्ये आपल्यावरती वाईट वेळ येऊ नये एवढीच विनंती करतो की शेतकऱ्यांना दुर्लक्षित करू नका, शेतकऱ्याकडे लक्ष द्या आणि शेतकऱ्याची स्थिती सुधारेल असे तुम्ही धोरणं आखा.
मी प्रथम तुम्हाला तुमच्या चॅनलच्या संदर्भातून एक सांगू शकतो, ही जी आम्हाला सरकार मदत करतं आहे, मग सांगतो तुमच्या समृद्धीचं, ती आम्हाला 4000ला एक बॅग पडती, 2000ला खताचं पोतं पडतं आहे. शेतकऱ्याची व्यथा, 2000 रुपयाला पोतं पडतं आहे आणि त्याचा सगळा खर्च करायचा असला तर कमीत कमी एका बॅगला 10,000 रुपये खर्च येते. आणि हे 8,000 आम्हाला द्यायलेत, हे आम्हाला त्या 8,000ची आम्हाला काही आवश्यकता नाही द्यायची. त्याईनं कोण अशी ते बसली होती, कोणती कमिटी द्यायची, ते का कोणती एखादी नशेची गोळी खाऊन बसली होती काय की, त्याला खर्च वगैरे काही कळत नाही, एकदम बेनडोक लोक आहेत ते. त्यांनी जर एखादी त्यांचं सोयाबीन त्याच्या शेतात पेराव, त्याला कळत काय खर्च लागते, काय व्यथा लागते, किती बेजार व्हावं लागते. हे AC रूममध्ये बसून शेतकऱ्याची थट्टा करणारे बेकूफ लोक आहेत हे. आणि तुम्ही समृद्धी म्हणाले, त्या समृद्धीमधून माल मिळतोय, शेतकऱ्याला दिल्यावर काय मिळणार आहे मॅडम? शेतकरी मरायला इकडं, त्याचे गुरं वाहून गेले, शेळ्या वाहून गेल्या, ढोरं सगळे वाहून गेले त्याचे. हे मध्ये ACमध्ये बसून यायला याची पैसे कसे मोजता येतील याचा अभ्यास करणारे हरामखोर लोक आहेत हे. याच्या तात्काळ शेतकऱ्याला 50,000ची मदत करायच पाहिजे. नाही केलं तर आम्ही आता याला आंदोलन करणार आहेत. ते बी आंदोलन असं करणार आहेत, आम्ही आमचं हत्यार आणणार आहे रुमनं, त्या आंदोलनाला रुमनं आणणार आहेत, आम्ही रुमनं घेऊन येणार आहे. शेतकऱ्याची ही निशाणी आहे, याला दाबून धरून सगळं आम्ही तणकट बाहेर काशा काढतो गड्या बाहेर. तर त्याच्या एकदा काशा काढायच्या असतील त्या हरामखोर लोकांच्या, तर त्यानं आमच्या सगळं आमच्या आम्हाला 50,000.
पीक वाहून गेलं नाही तर शेतकऱ्याची पूर्ण स्वप्न वाहून गेले, संसार वाहून गेले. शेतकरी या सणासुदीच्या दसरा, उद्याच्या दिवाळी या सणासुदीमध्ये त्याच्या शेतकरी स्वतःच्या लेकरा बाळाला आणि नातेवाईकांना सण साजरा करू शकत नाही अशी परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. परंतु या निर्घट्ट असणाऱ्या सरकारला शेतकऱ्याच्या वेदना समजल्या नाहीत आणि समजणार पण नाहीत, कारण हे सरकार लोकशाही पद्धतीनं निवडून आलेलं नसून हे विंग मशीनच्या जीवावर निवडून आलेलं आहे. त्याच्यामुळं लोकशाहीची ताकद ही जनमतात असती, त्या जनमताचा उद्रेक कितीही जरी झाला तर त्यांच्यावर परिणाम पडणार नाही. हे त्यांच्या साखर झोपेतलं स्वप्न आहे. परंतु शेजारच्याच देशामध्ये नेपाळमध्ये जी परिस्थिती उद्भवली अशा परिस्थितीला महाराष्ट्रामध्ये तरी सरकारला शेतकऱ्याच्या सामोरं जाण्याची परिस्थिती आज आहे. ही सरकारमध्ये बसलेल्या सर्व मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी जाणून घ्यावी. आणि आजकालच्या तुम्ही म्हणल्याप्रमाणे शेतकऱ्याचा पुरामध्ये सगळं वाहून गेलं आहे, पशुधन वाहून गेले, कोंबडे जर वाहून गेले तर त्याला 100 रुपये प्रति नगाप्रमाणे पैसे मदत करण्याचं जाहीर केलं. शेळी वाहून गेली तर त्याला 4000 रुपये, दुधाळ जनावर वाहून गेलं तर त्याला 27,000 रुपये, मोठा बैल वाहून गेला तर त्याला 37,000 रुपये. अशा पद्धतीनं मदत करणाऱ्या किंवा ती यादी तयार करणाऱ्या महाभागाला माझी एक विनंती आहे, कुठल्या तरी बैल बाजारामध्ये, जनावरांच्या बाजारामध्ये जाऊन बघ, 4000 रुपयाला शेळी जर घेऊन दाखिली तू तर मी त्याला माझ्या पद्धतीनं बक्षीस जाहीर करतो. 27,000 रुपयाला, 22,000 रुपयाला दुधाळ जनावर येतं आहे का? 100 रुपयाला कोंबडं येतं आहे का? 37,000ला अवताचा बैल येतो का? ह्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. आज बैलाची किंमत 1 लाख रुपये, दुधाळ जनावराची किंमत 80,000 रुपये, शेळीची किंमत 30,000पासून 15,000पर्यंत, 15,000पासून 30,000पर्यंत शेळ्याची किमती आहेत. कोंबड्याच्या किमतीसुद्धा 1200 रुपयापासून ते 2,500पर्यंत कोंबडा आहे. अशा परिस्थिती असताना यांनी कोणत्या पद्धतीनं निकष लावलेत? आताच आमच्या प्रसाद भाऊने सांगितल्याप्रमाणे ह्या नशेच्या गोळ्या खाऊन निकष तयार करतात की काय, अशा पद्धतीने या सरकारचं धोरण शेतकरी विरोधी आहे. परंतु या शेतकरी विरोधी धोरणाला या सरकारच्या शेतकऱ्याच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे. उद्या 4 तारखेला हयतनगर फाटा येथे ज्याचा बाप शेतकरी आहे, ज्याच्या बापा शेतकरी बापानं पैदा केले असे शेतकरी त्या ठिकाणी येणार आहेत. राजकीय पुत्र येणार नसतील तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करावं. परंतु हे शेतकऱ्याची लेकरं, हे शेतकरी उद्या जर एखाद्या सत्ताधारी पक्षाचा तिकीट घेऊन, झेंडा घेऊन जर गावात आले तर त्यांना जोड्यानं हाणल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला आम्ही सांगू इच्छितो की शेतकरी हा देशोधडीला लागलेला आहे या अतिवृष्टीमुळे. आणि ज्यावेळेस निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलं होतं, क्या हुआ तेरा वादा देवेंद्र फडणवीस, क्या हुआ तेरा वादा, तुम्ही म्हणले होते की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा. आता ती वेळ आलेली आहे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा. यांना जे खोके सरकार म्हणत होते ते बरोबर आहे. यांना 50-50 कोटी, 100-100 कोटी एका एका आमदाराला द्यायला आहेत आणि शेतकऱ्याला म्हणलं की 8,000 रुपयावर भागवायचं, कसं भागवायचं? इथं सोयाबीनची बॅग पेरायला गेलं तर 2700 ते 3700 रुपयापर्यंत बॅग विकत घ्यायला लागतात. त्याला नांगरटीला 2000 लागतात, रोटर करायला, पेरायला 1000 रुपये. आणि आता जर पाऊस चालू झाला तर 5000 रुपये कापणीसाठी 5000 रुपये बॅग मागतात आणि तुमचे 8000 रुपये काय करता? आता जसं म्हणतात ना, जितनी तेरी भागीदारी उतनी तेरी हिस्सेदारी. महाराष्ट्र हा भारतातला महाराष्ट्र हा सर्वात जास्त टॅक्स देणारा राज्य आहे. महाराष्ट्र 70% टॅक्स देतो, तर तुम्ही भीक का मागता केंद्र सरकारला? हक्कानं जाऊन सने आणा ना, आम्ही 70% तुम्हाला टॅक्स देतो. आमचा शेतकरी, आमच्या महाराष्ट्र राज्यातली जनता, शेतकरी हा देशोधडीला लागलेला आहे. आम्ही तुम्हाला इतका टॅक्स देतो तर आम्हाला भरपूर निधी द्या. आता एकच सांगायचं आहे, शेतकऱ्याच्या पूर्ण सातबारा कोरा करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा. नाही केला तर आता शेतकरी इतके दिवस लढलो जातीसाठी, आता आम्ही सर्व मिळून लढणार मातीसाठी. तुम्हाला.
हयातनगर फाटा येथे सगळ्या शेतकरी भावांनी 4 तारखेला मोठ्या संख्येने यावं, हेही आपल्याला आपल्या माध्यमातून आम्हाला शेतकऱ्याला सुद्धा सांगायचं.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.